आयुष्य हे क्षणभंगुर आहे असं म्हणतात, कारण की कधी काय होईल हे कुणीही सांगू शकत नाही. अनेकदा खेळता खेळता किंवा बसल्या जागेवर हृदयविकाराचा झटका येऊन काहीकांचे प्राण गेल्याचं आपण पाहिलं आहे. मात्र त्याचबरोबर देवतारी त्याला कोण मारी असेही प्रसंग अनुभवले आहेत. मोठ्या अपघातातून किंवा संकटातून जीव वाचल्याची उदाहरणे आहेत. आता नवी मुंबईतील तळोजा येथील एका बत्तीस वर्षीय युवकासोबतही अशीच एक घटना घडली आहे. हार्ट अटॅक आल्याने अनिकेत नलावडे याचे हृदय चक्क पंधरा मिनिटं बंद पडले होते. मात्र सुदैवाने रुग्णालयाने त्याचा जीव वाचवला आहे. विशेष म्हणजे गाडी चालवताना हृदयविकाराचा झटका आल्याने अपघात झाला होता. या अपघातात एकाला आपला जीव गमवावा लागला आहे. चार चाकी गाडी चालवत असताना हृदयविकाराचा झटका आल्याने अपघात झाल्याची घटना घडली आहे. या अपघातात एकाचा मृत्यू झाला असून एक जण जखमी झाल्याची घटनाही घडली होती. विशेष म्हणजे हृदयविकाराचा झटका आल्याने अनिकेत नलावडे याचे हृदय आणि बीपी पंधरा मिनिटांपर्यंत बंद राहूनही बत्तीस वर्षीय युवकाचे प्राण वाचले आहे. तळोजा येथील रहिवासी अनिकेत यांना गाडी चालवताना हृदयविकाराचा झटका आल्याने अपघातात दुर्दैवाने एकाचा मृत्यू झाला. मात्र या अपघातात पंधरा मिनिटांच्या वर हृदय आणि बीपी पूर्णपणे बंद राहून अनिकेत याचा चमत्कारिकरित्या जीव वाचला आहे. दरम्यान छातीत दुखायला लागल्यानंतर स्वतः गाडी चालवू नका असा सल्ला देखील डॉक्टरांनी त्यांना दिला आहे.